पोलीस भरती 2025ची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांना माझा नमस्कार. मित्रांनो, आपण जनरल नॉलेज पाहत आहोत, म्हणजे सामान्य ज्ञान पाहत आहोत आणि सामान्य ज्ञानामध्ये भारताचा आधुनिक इतिहास आपण पाहत आहोत. भारताचा जो आधुनिक इतिहास आहे किंवा आधुनिक भारताचा जो इतिहास आहे, त्यामध्ये आपण विविध ग्रंथ, विविध पुस्तके व त्या पुस्तकांचे लेखक यांची नावे बघत होतो. त्याचा पहिला भाग या आधीच्या तासिकेमध्ये आपण पाहिला आहे. विविध ग्रंथ व त्यांचे लेखक हे जे प्रकरण आहे, हा जो टॉपिक आहे, त्याचा दुसरा भाग आज आपण बघूया. प्रश्न क्रमांक 1 बघू शकता तुम्ही. प्रश्न आहे, दिन ए इलाही या ग्रंथाचे खालीलपैकी कोण लेखक आहेत? बघा, दिन ए इलाही या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पहिला पर्याय आहे शहाजहान, दुसरा पर्याय आहे अकबर, तिसरा पर्याय आहे औरंगजेब आणि चौथा पर्याय आहे हुमायून. बघा, दिन ए इलाही हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला म्हटलंय, तर शहाजहान, अकबर, औरंगजेब की हुमायून? तर मित्रांनो, शहाजहान नाही, औरंगजेब नाही, हुमायून देखील नाही. तर जे सम्राट अकबर होते किंवा अकबर बादशाह होते, त्यांनी दिन ए इलाही हा ग्रंथ लिहिला आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येते ऑप्शन नंबर 2, अकबर. चला, यानंतरचा जो क्वेश्चन आहे तो बघूया. काय आहे क्वेश्चन? सगळ्यांनी हा प्रश्न वाचा. प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता ग्रंथ संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेला नाही किंवा खालीलपैकी कोणता ग्रंथ संत ज्ञानेश्वरांचा नाही? अचूक उत्तर द्यायचे, पर्याय बघायचे आणि अचूक उत्तर द्यायचे. पर्याय बघू शकता तुम्ही वन बाय वन. पहिला पर्याय आहे अमृत अनुभव, दुसरा पर्याय आहे ज्ञानेश्वरी, तिसरा पर्याय आहे चांगदेव पासष्टी आणि शेवटचा पर्याय आहे भावार्थ रामायण. तर यापैकी कोणता ग्रंथ संत ज्ञानेश्वरांनी लिहिला नाही म्हटलंय? अमृतानुभव संत ज्ञानेश्वरांनी लिहिलाय मित्रांनो, हा यांचा ग्रंथ आहे. ज्ञानेश्वरी संत ज्ञानेश्वरांनी लिहिला आहे, सुप्रसिद्ध ग्रंथ आहे. चांगदेव पासष्टी हो संत ज्ञानेश्वरांनी लिहिला आहे. भावार्थ रामायण, आता बघा, हा ग्रंथ लिहिलाय, हा ग्रंथ लिहिलाय, हा पण लिहिलाय, मग लिहिला कोणता नाही? तर चौथा पर्याय बघा, भावार्थ रामायण संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेलं नाही, म्हणून हे आपलं अचूक उत्तर असेल. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असेल. भावार्थ रामायण संत ज्ञानेश्वरांनी कधीही लिहिलेला नाही. चला, यानंतरचा जो क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर 3, तो बघूया. हा मित्रांनो, हा प्रश्न बघू शकता. प्रश्न आहे, चतुर्वर्ण चिंतामणी हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिला. बघा, चतुर्वर्ण चिंतामणी हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिला. तर तुम्हाला अचूक उत्तर द्यायचंय की चतुर्वर्ण चिंतामणी हा ग्रंथ कोणी लिहिला आहे. पर्याय बघा, पहिला पर्याय आहे हेमाद्री, दुसरा पर्याय आहे बोपदेव, तिसरा पर्याय आहे रामचंद्र आणि चौथा आणि शेवटचा पर्याय आहे खोलेश्वर. तर तुम्हाला सांगायचंय चतुर्वर्ण चिंतामणी हा ग्रंथ खालीलपैकी कुणी लिहिला? अचूक पर्याय सांगायचा आहे. पहा, बोपदेव नाही, रामचंद्र नाही, खोलेश्वर नाही, म्हणजे दुसरा, तिसरा आणि चौथा पर्याय चुकीचा आहे. हेमाद्री नावाच्या व्यक्तीने चतुर्वर्ण चिंतामणी हा ग्रंथ लिहिला आहे. लक्षात ठेवायचं, हेमाद्रीने चतुर्वर्ण चिंतामणी हा ग्रंथ लिहिला आहे. हा विद्यार्थी मित्रांनो, चौथा क्वेश्चन वाचा, चौथा प्रश्न वाचा आणि त्याखालील पर्यायांचं अचूक उत्तर द्या. बघा क्वेश्चन काय आहे, जयराम स्वामी या संतांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला नाही? बघा, जयराम स्वामी या संतांनी कोणता ग्रंथ लिहिला नाही? पहिला पर्याय रुक्मिणी स्वयंवर, दुसरा पर्याय यथार्थ दीपिका, तिसरा पर्याय सीता स्वयंवर, चौथा आणि अखेरचा पर्याय आहे अपरोक्षानुती. आणि अचूक उत्तर तुम्हाला सांगायचंय. तर बघा, जयराम स्वामी यांनी रुक्मिणी स्वयंवर लिहिलंय, आपल्याला विचारलंय लिहिला नाही है की नाही. सीता स्वयंवर देखील लिहिलंय. बघा, स्वयंवरवाले दोन्ही लिहिलेत. आणि अपरोक्षानुती हा देखील ग्रंथ त्यांनी लिहिला आहे. मग आता एकच पर्याय उरतो, तो म्हणजे पर्याय क्रमांक 2, यथार्थ दीपिका जयराम स्वामी यांनी लिहिलेला नाही. मग जयराम स्वामी यांनी लिहिलेले तीन ग्रंथ कोणते? रुक्मिणी स्वयंवर, सीता स्वयंवर, अपरोक्षानुती. आणि न लिहिलेला ग्रंथ कोणता? यथार्थ दीपिका. म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. हा मित्रांनो, हा प्रश्न क्रमांक 5 सगळ्यांनी वाचा. हिटलरच्या डॅश डॅश आत्मचरित्रातून त्याच्या नाझीवादाचे रूप स्पष्ट होते. म्हणजे प्रश्न काय आहे, हिटलरच्या कोणत्या आत्मचरित्रातून त्याच्या नाझीवादाचे रूप स्पष्ट होते? पर्याय 1 दास कॅपिटल, पर्याय क्रमांक 2 माइन काम्फ, पर्याय क्रमांक 3 तरुण तुर्क आणि पर्याय क्रमांक 4 आपला लढा. तर यापैकी हिटलरचं आत्मचरित्र कोणतं आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. तर दास कॅपिटल नाही, तरुण तुर्क नाही, आपला लढा देखील नाही. तर माइन काम्फ हे जे पुस्तक आहे ते हिटलरचं आत्मचरित्र आहे आणि त्याच्या या पुस्तकातून त्याच्या नाझीवादाचे रूप स्पष्ट होते. प्रश्न क्रमांक 6 अचूक वाचायचा आहे आणि त्या खालील पर्यायांना वाचून अचूक उत्तर द्यायचं आहे, है की नाही? या पर्यायामध्ये या प्रश्नाचं उत्तर आहे आणि अचूक असा पर्याय तुम्हाला सांगायचा आहे. बघा, प्रश्न क्रमांक 6 काय आहे? बघा, प्रश्न क्रमांक 6, थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? खालीलपैकी कोण थॉट्स ऑन पाकिस्तान या ग्रंथाचे लेखक आहेत? पंडित नेहरू, बघा, यांनी हा ग्रंथ लिहिलेला नाही. मोतीलाल नेहरू यांनी सुद्धा हा ग्रंथ लिहिलेला नाही. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हो यांनी सुद्धा हा ग्रंथ लिहिलेला नाही. म्हणजे पंडित नेहरू, मोतीलाल नेहरू, राजेंद्र प्रसाद नाही, तर डॉक्टर BR Ambedkar म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर यांनी हा ग्रंथ लिहिला आहे. कोणता? थॉट्स ऑन पाकिस्तान. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. चला, यानंतरचा क्वेश्चन बघूया आपण. बघू शकता, प्रश्न क्रमांक 7 काय आहे? The problem of rupee हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? म्हणजे the problem of rupee या ग्रंथाचे लेखक तुम्हाला खाली पर्यायातून सांगायचे. तर काळजीपूर्वक सगळे पर्याय वाचा आणि खालीलपैकी कोणता पर्याय अचूक उत्तर आहे ते सांगा. चला बरं, पर्याय क्रमांक 1 आहे महात्मा गांधी, पर्याय क्रमांक 2 आहे पंडित नेहरू म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू, पर्याय क्रमांक 3 आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शेवटचा पर्याय आहे महर्षी कर्वे. तर यापैकी कुणी the problem of rupee हा ग्रंथ लिहिलाय? तर पहा, महात्मा गांधी नाही, पंडित नेहरू नाही, महर्षी कर्वे देखील नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी the problem of rupee नावाचा ग्रंथ लिहिला आहे आणि हे मोठे अर्थतज्ञ सुद्धा होते, हे लक्षात ठेवा. चला, काय नाही, यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8 तुमच्या समोर आहे. काय प्रश्न आहे बघा, महर्षी कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? महर्षी कर्वे, तुम्ही नाव ऐकलं असेल, तर यांचं खालीपैकी कोणतं आत्मचरित्र आहे, बायोग्राफी त्यांची कोणती आहे असं विचारलंय. पहिला पर्याय बघा आत्मचरित्र, दुसरा पर्याय आत्मवृत्त, तिसरा पर्याय ध्यास पर्व आणि शेवटचा आणि चौथा पर्याय महात्मा. तर यापैकी यांचं आत्मचरित्र कोणतं असं विचारलंय. तर बघा मित्रांनो, आत्मचरित्र नाही. हा बघा, आत्मचरित्राचं नाव आत्मचरित्र आहे का म्हणून विचारलंय, नाही. ध्यास पर्व आहे का? नाही. महात्मा आहे का? नाही.
म्हणजे पहिला, तिसरा आणि चौथा पर्याय चुकीचं उत्तर असेल. अचूक उत्तर असेल आत्मवृत्त. तर महर्षी कर्वे यांनी आत्मवृत्त नावाचं आपलं आत्मचरित्र लिहिले, आपली जीवनी लिहिली, आपला काय लिहिला, ऑटोबायोग्राफी लिहिली आहे. चला, काय नाही, आता यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 9 कडे जाऊया, बघूया काय तो क्वेश्चन आहे. हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 9 सगळ्यांनी वाचा. प्रश्न आहे, हू वेअर शूद्राज. बघा, हू वेअर शूद्राज हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? हू वेअर शूद्राज हा ग्रंथ कोणी लिहिला? पहिला पर्याय आहे लोकमान्य टिळक, दुसरा पर्याय के.टी. तेलंग, तिसरा पर्याय लोकहितवादी, शेवटचा पर्याय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर बघा, हू वेअर शूद्राज हा ग्रंथ लोकमान्यांनी लिहिला नाही, के.टी. तेलंग यांनी देखील लिहिला नाही, लोकहितवादींनी देखील लिहिलेला नाही. तर चौथा पर्याय अचूक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय केलेलं आहे? हू वेअर शूद्राज हा ग्रंथ लिहिला आहे. शूद्र कोण होते, है की नाही? हा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10 बघा. कृष्णाकाठ हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणी लिहिलं? कृष्णाकाठ हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणी लिहिलं आहे? बघा, पहिला पर्याय आहे मासा कन्नमवार, दुसरा पर्याय आहे पृथ्वीराज चव्हाण, तिसरा पर्याय आहे यशवंतराव चव्हाण आणि चौथा शेवटचा जो पर्याय आहे प्रल्हाद केशव अत्रे. तर तुम्हाला सांगायचं आहे, कृष्णाकाठ हा ग्रंथ किंवा हा जो ग्रंथ आहे तो ऑटोबायोग्राफी आहे, आत्मचरित्र आहे, तो खालीपैकी कोणी लिहिला आहे? मासा कन्नमवार नाही, हे उत्तर नाही. पृथ्वीराज चव्हाण नाही, प्रल्हाद केशव अत्रे नाही, तर यशवंतराव चव्हाण हे अचूक उत्तर आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे पहिले काय सीएम म्हणजेच चीफ मिनिस्टर, मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण आहे की नाही? तर यांनी हा ग्रंथ लिहिलाय, हे त्यांचं आत्मचरित्र आहे कृष्णा काठ. चला, यानंतरचा जो क्वेश्चन आहे, क्वेश्चन क्रमांक 11 काय आहे बघूया. हा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 11 बघा. The Economical History of India, The Economical History of India, भारताचा आर्थिक इतिहास हा ग्रंथ खालीपैकी कोणी लिहिला? पहिला पर्याय आहे एच. एच. विल्सन, दुसरा पर्याय आहे आर.सी. दत्त, तिसरा पर्याय आहे कार्ट राईट आणि चौथा पर्याय आहे हारग्रीव्ज. तर बघा, हारग्रीव्ज नाही, कार्ट राईट नाही आणि एच. एच. विल्सन नाही, म्हणजे कोणताही विदेशी व्यक्ती या ग्रंथाचा लेखक नाही. ग्रंथाचं नाव जरी इंग्लिशमध्ये असलं तरी हा ग्रंथ लिहिणारा व्यक्ती आर.सी. दत्त म्हणजे भारतीय आहे. तर चला, पर्याय क्रमांक 2 अचूक उत्तर आहे. यानंतरच्या क्वेश्चनकडे म्हणजे प्रश्न क्रमांक 12 कडे जाऊया, बघूया काय क्वेश्चन आहे. सगळ्यांनी काळजीपूर्वक वाचा आणि खालील पर्यायांना वाचून अचूक पर्याय कोणता आहे ते सांगा. बघा, प्रश्न आहे, कोणता ग्रंथ स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिलेला नाही?
खालीलपैकी कोणता ग्रंथ स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिला नाही? पहिला पर्याय माझी जन्मठेप, दुसरा पर्याय काळे पाणी, तिसरा पर्याय हिंदुत्व आणि चौथा आणि शेवटचा पर्याय आहे गुलामगिरी. तर बघू शकता, अचूक पर्याय कोणता ते तुम्ही सांगू शकता. हा, सांगा बरं, खालीलपैकी कोणता ग्रंथ स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिला नाही? माझी जन्मठेप लिहिलेला ग्रंथ आहे कोणा? सावरकरांनी. काळे पाणी कोण लिहिला आहे? सावरकरांनी लिहिला आहे. हिंदुत्व हा देखील ग्रंथ स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेला आहे. म्हणजे लगातार हे तिन्ही पर्याय जे आहेत ते सावरकरांनी लिहिलेले ग्रंथांचे आहेत. हा चौथा जो पर्याय तो चुकीचा पर्याय. गुलामगिरी हा ग्रंथ सावरकरांनी लिहिला नाही, तर हा महात्मा फुले यांनी लिहिला आहे. आणि म्हणून न लिहिलेला ग्रंथ सावरकरांनी कोणता आहे? पर्याय क्रमांक 4 आहे, गुलामगिरी. हे आपलं उत्तर असलं पाहिजे. आता बघा, आपलं उत्तर काय आहे? अचूक उत्तर काय आपलं? पर्याय क्रमांक 4. चला, यानंतरच्या क्वेश्चनकडे जाऊया. प्रश्न क्रमांक 13 बघूया. गीताई हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिला आहे. रिकामी जागा दिली आहे तुम्हाला, या रिकाम्या जागी योग्य पर्याय भरायचा आहे. मग कोण लिहिला गीताई हा ग्रंथ? साने गुरुजी यांनी नाही, दादा धर्माधिकारी यांनी नाही. बरं, आता बघा, विनोबा भावे की लोकमान्य टिळक असा तुम्हाला प्रश्न पडू शकतो. तर लोकमान्य टिळकांनी सुद्धा नाही, तर विनोबा भावे यांनी गीताई हा ग्रंथ लिहिला आहे. कोणता लिहिला आहे? गीताई हा ग्रंथ विनोबा भावे यांनी लिहिला आहे. मित्रांनो, मी थांबतो इथं. उद्या आपण पुढच्या तासिकेमध्ये वेगळा टॉपिक घेऊन भेटूया, वेगळे क्वेश्चन्स घेऊया तुमच्या परीक्षांना विचारलेले, बरोबर? आणि या टॉपिकचा तुम्हाला नक्की फायदा होतच असेल. अभ्यास चालू ठेवा. थांबतो मी इथं. धन्यवाद. Thank you.